नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. काय हे जी आर पाहू आपण. थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकेनुसार विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते निवृत्तपर्यंत यामध्ये माहे नोव्हेंबर तेवीस पासून केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करणे कामी रुपये पाच कोटी अठ्ठावीस लाख चौदा हजार तीनशे सात रुपये फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. तसेच थकबाकी वेतनाच्या रकमेची अनुनियता व परिणाम शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासणीच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. शिल्लक वेतन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल हा शासनास सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच निधीचे वितरण करीत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले निर्णयाचे पालन करणे आवश्यक असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.